महाविद्यालयाच्या सगळ्यामध्ये.
नाही नाही मी आज महाविद्यालयात येणारच होते, कारण का माझ्याकडे महाविद्यालयाच्या या संस्थेमध्ये जी वर्तमानपत्र आणि तुमच्याच सगळ्या चॅनल्सवरनं मला सांगण्यात आलं की इथे अनेक सर्व्हिसेसमध्ये गॅप्स आहेत, अनेक ठिकाणी सर्व्हिस मिळत नाही किंवा ज्या जागा आहेत टेक्निकल त्या भरलेल्या नाही. त्यामुळे त्याची माहिती घेण्यासाठी मी डीनची वेळ मागितली होती. योगाने कालच्या ट्विटचा आणि आजच्या माझ्या विजिटचा काही संबंध नाही. कालच्या ट्विटचं उत्तर मी डीनला विचारलं.
तुम्ही खंत देखील काल व्यक्त केलेली होती की त्या फ्लेक्सवरती तुमचं नाव अ,
हो, अर्थातच. नाही नाही फ्लेक्सवरती नाव नाही, आमंत्रण नव्हतं. फ्लेक्सवर त्यांनी आणि आमंत्रण पत्रिका नाही, आम्हाला मला आणि आदरणीय पवार साहेबांना इन्व्हिटेशनच नव्हतं.
आमंत्रण आम आमंत्रण
म्हणजे पवार साहेबांना आणि मला आमंत्रणच नव्हतं कार्यक्रमाचं. अजित पवारांना होतं का मला माहिती नाही, पण अजित पवारांचं स्थानिक आमदार म्हणून पण नाव पण नव्हतं त्याच्यात. म्हणजे अजित पवार, शरद पवार आणि सुप्रिया सुळे हे आम्ही स्थानिक आहोत, इथले इथून स्थानिक लोकप्रतिनिधी आहोत. म्हणजे अजित पवार उपमुख्यमंत्री असले तरी आमदार पण आहेत ना बारामती, आणि मी स्थानिक खासदार आहे. आमचे तिघांचीही नावं डावलण्यात आली, त्यातून कुठलाच प्रोटोकॉल फॉलो केला नाही. किंवा maharashtra सरकारने संविधान बदलून काही जर बदल केले असतील तर याची माहिती माझ्यापर्यंत पोहोचलेली नाही. आणि मी हे पत्र काल मुख्यमंत्र्यांना लिहिलेलं आहे, तुम्ही जर काही प्रोटोकॉल्स बदलले असतील ते आम्हाला कळवावे, कारण ह्या देश संविधानाने चालतो आणि नियम कायद्याने चालतो. जर सरकार मनमानीप्रमाणे काही प्रोटोकॉल बदलत असतील तर हे संविधानाच्या विरोधात हे वागणं. त्यामुळे मी काल महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनाही पत्र लिहिलंय आणि मेडिकल एज्युकेशनचे जे मंत्री आहेत त्यांनाही मी पत्र लिहिलेलं आहे आणि मला उत्तराची अपेक्षा आहे.
आजच्या बैठकीमध्ये डीनकडून तुम्हाला उत्तर काय मिळाले?
मी काय फार मी फक्त नोंद केली की आम्हाला कार्यक्रमाला एवढ्यासाठीच की तुमचं कौतुक करण्यासाठीच आम्ही येऊ, आम्हाला काही स्टेजवर आमचा बॅनरवर स्टेजवर नाव असावं आमची कुठलीही अपेक्षा नाही. पण हा देश संविधानाने चालतो, संविधानाप्रमाणे प्रोटोकॉल या देशाचा चालतो, कारण का संविधानाने प्रोटोकॉल्स ठरलेले आहेत त्याच्याप्रमाणे ते राहावं. आणि मला आश्चर्य वाटलं की ते म्हणतायत की तो कार्यक्रमच नव्हता, पण जो चॅनलवर जे फोटोमध्ये दिसतंय आणि हे जे सांगतायत त्याच्यात तफावत आहे.
अ, भारत सुधारला की आरक्षण रद्द करू असं वक्तव्य अमेरिकेमध्ये राहुल गांधी यांनी केलेलं आहे. काँग्रेस भारतामध्ये आता आरक्षण रद्द करणार आहे.
काय ऐकलेलं नाही स्टेटमेंट, त्याच्यामुळे त्यांनी काय कॉन्टेक्स्टमध्ये बोलले त्याच्यावर मी बोल कशी बोलणार, तर मी काय कॉन्टेक्स्टमध्ये ते बोलले मी काय ऐकलं.
या.
Thank you.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.